कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी रुचिता. ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण मूग, गवार, गहू, सोयाबीन आणि कापूस बाजाराची माहिती घेणार आहोत. देशातील बाजारात सध्या मुगाची आवक काहीशी कमी झाली आहे. मात्र यंदा देशात मुगाचं उत्पादन आणि आयात वाढली आहे. त्याचा दबाव दरावर दिसून येतोय. मुगाला उठाव असला तरी भाव पातळी आजही हमी भावापेक्षा कमी दिसतेय. देशातील बाजारात सध्या मुगाला सरासरी प्रति क्विंटल साडेसहा हजार ते साडेसात हजार रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. मुगाची बाजारातील आवक आणखी काही आठवडे कायम राहील असा अंदाज आहे. त्यामुळे दरावरही दबाव राहू शकतो असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केलाय. बाजारातील गवारची आवक कमीच आहे, तर गवारला चांगला उठाव आहे. त्यामुळे गवारचे भावही टिकून आहेत. राज्यातील सर्वच बाजारांमध्ये गवारची आवक मर्यादित दिसतेय. इतर भाजीपाल्यांची आवक वाढली तरी गवार मात्र भाव राखू नये. बाजारातील आवक आजही कमीच होती. त्यामुळे बाजारात गवारला पाच हजार ते सहा हजारांच्या दरम्यान सरासरी भाव मिळाला. तर पुढील काही आठवडे गवारची आवक सरासरीच राहील असा अंदाज व्यापारी व्यक्त करतायत. त्यामुळे दरही टिकून राहतील असा अंदाज आहे. बाजारात नव्या गव्हाची आवक सुरू झाली आहे. देशातील अनेक राज्यांमध्ये नवा गहू विक्रीसाठी येतोय. तसेच आवकेचा दबाव पुढील दोन आठवड्यांमध्ये वाढायला सुरुवात होईल. पण बाजारातील नव्या मालाची सुरू झालेली आवक आणि सरकारची गहू विक्री यामुळे गव्हाच्या बाजारात काहीशी नरमाई पाहायला मिळाली. आज देशातील बाजारात गव्हाला प्रति क्विंटल सरासरी दोन हजार सहाशे ते दोन हजार सातशे रुपये भाव मिळाला. पुढील दोन आठवड्यांमध्ये आवक वाढल्यानंतर दरात आणखी नरमाई येऊ शकते असा अंदाज गहू बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलाय. आंतरराष्ट्रीय बाजारात आज सोयाबीन आणि सोयाबीनच्या भावात काहीशी नरमाई आली होती. आज दुपारपर्यंत सोयाबीनचे वायदे दहा पूर्णांक सतरा डॉलरवर होते, तर सोयाबीन तीनशे दोन डॉलरवर होते. देशातील मात्र सोयाबीनची दर पातळी आजही स्थिर होती. सोयाबीनची बाजारातील आवक काहीशी कमी झाली होती. प्रक्रिया प्लांटचे भाव आजही चार हजार पन्नास ते चार हजार दीडशे रुपयांच्या दरम्यान होते, तर बाजारात सोयाबीन तीन हजार सातशे ते तीन हजार आठशे रुपयांनी विकले गेले. सोयाबीन बाजारातील ही स्थिती काही आठवडे कायम राहील असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केलाय. देशात कापसाचा बाजार दबावातच आहे, तर आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाच्या भावात काहीसे चढ उतार सुरू आहेत. आंतरराष्ट्रीय बाजारात आज दुपारपर्यंत कालच्या तुलनेत नरमाई आली होती. देशातील कापसाची बाजारातील आवक आजही काहीशी स्थिर होती, तर बाजारात कापसाला सरासरी सहा हजार सातशे ते सात हजार शंभर रुपयांच्या दरम्यान भाव मिळाला. बाजारातील कापसाची आवक पुढच्या काळात कमी होत जाईल असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलाय.